नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, Ksagar पब्लिकेशनच्या Ksagar Career Academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. येणारी जी आपली राज्यसेवा परीक्षा आहे डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न, तर या एक्झामसाठी आपली बुक रिव्ह्यू सिरीज चालू आहे, जिथून तुम्हाला एक परफेक्ट पुस्तक सूची मिळून जात आहे आणि लवकरात लवकर तुम्ही तुमच्या अभ्यासाला पण सुरुवात करू शकता. ठीक आहे, ओके. तर आपले जे GS paper आहेत आणि ऑप्शनलचे सब्जेक्ट आहेत, काही सिलेबस ओव्हरलॅप होतो, पण ऑप्शनलमध्ये ॲन्सर रायटिंगची पद्धत वेगळी आहे, GSमध्ये वेगळी आहे, हे तुम्हाला याच्या आधी पण मी सांगितले आहे. ठीक आहे, ओके. तर बुक रिव्ह्यू सिरीजमध्ये आज आपण जिओग्राफीचं एक बेस्ट बुक बघतोय, जे की हे पुस्तक तुम्हाला तुमच्या राज्यसेवा परीक्षेच्या पूर्वपरीक्षेची स्टेज असेल, तुमच्या GS मध्ये जो जिओग्राफीचा भाग येतो तो असेल, किंवा ऑप्शनल तुम्ही जिओग्राफी ठेवत असाल तर तिथं सुद्धा तुम्हाला हे पुस्तक उपयोगी पडणार आहे. सोबतच जर तुम्ही महाविद्यालयीन परीक्षांची तयारी करत असाल तर तिथं सुद्धा तुम्हाला भूगोल या विषयासाठी ही पुस्तकं उपयोगी पडणार आहे. ठीक आहे, ओके. तर पुस्तक परचेस करण्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक तर मिळूनच जाईल. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवर जायचं आहे. ऑफिशियल वेबसाईटवरती जेव्हा तुम्ही MPSC सेक्शनमध्ये जाल तेव्हा तुम्हाला इथं state service pre exam paper 1, paper 2, state service main exam, MPSC optional subject याची तुम्हाला अशा प्रकारे एक लिस्ट मिळून जाईल. ऑप्शनलमध्ये जेव्हा तुम्ही जिओग्राफी सेक्शनमध्ये जाल तेव्हा जिओग्राफी सेक्शनमध्ये तुम्हाला जवळजवळ एक 9 ते 10 पुस्तकं मिळतील. भारताचा भूगोल आहे, इव्होल्युशन ऑफ जिओग्राफिकल थॉट आहे, हे पुस्तक आपण आधी रिव्ह्यू केलेलं आहे, बुक रिव्ह्यू. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर जिओग्राफी थ्रू मॅप्स इंडिया असेल, जिओग्राफी थ्रू मॅप्स वर्ल्ड असेल, ही पुस्तकं तुम्हाला मॅप रिडिंगवरती जे क्वेश्चन विचारले जाणार आहेत त्याच्यासाठी उपयोगी पडणारच आहेत. आणि आज जो आपण बुक रिव्ह्यू घेतोय तो घेत आहोत इंडिया द फिजिकल अस्पेक्टस. ठीक आहे, ओके. मूळ लेखक आहेत के.सिद्धार्थ सर आणि याचा अनुवाद केलेला आहे Ksagar पब्लिकेशननी, जे की UPSC विद्यार्थी वापरतात आणि तुम्हाला हे पुस्तक आता मराठीमध्ये मिळत आहे. ठीक आहे, ओके, क्लिअर. तर या पुस्तकामधून तुमचा बराच सिलेबस मोठा कव्हर होतोय जर तुम्ही ऑप्शनल ठेवत असाल आणि तुम्ही जर GS पेपरसाठी पण इथं हे पुस्तक वापरू शकता. ठीक आहे, ओके, क्लिअर. तर सिद्धार्थ सरांच्या मूळ पुस्तकाचा हा अनुवाद आहे, क्वालिटी कंटेंट आहे, जिथून तुम्हाला खूप सारी चांगली इन्फॉर्मेशन मिळू शकते. ठीक आहे, ओके. चला बघूया पुस्तकामध्ये आपल्याला काय काय दिलेलं आहे.
बघा, ही आहे इंडेक्स, पुस्तकाची इंडेक्स. याच्यामध्ये पहिला पार्ट येतो भारत भूगर्भ, ज्याला आपण जिओलॉजिकल टाइम स्केल म्हणतो की नाही, जिओलॉजिकल टाइम स्केल. जिओलॉजिकल टाइम स्केलवरती प्रिलिमला पण क्वेश्चन येतातच आहेत आणि पुढे आपल्याला मेन्सला पण हे विचारले जाणार. तर याच्यामध्ये प्री कॅम्ब्रियन उत्क्रांतीचा इतिहास, जसं म्हणजे आपण इओन, इरा म्हणजे काय, इपोच म्हणजे काय, पिरियड म्हणजे काय, हे सगळं आपण बघतो ना. तर हे जिओलॉजिकल टाइम स्केलचा जो पार्ट आहे ना, तिथून या पुस्तकाची सुरुवात झालेली आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला प्री कॅम्ब्रियन उत्क्रांतीचा इतिहास दिलेला आहे. लक्षात घ्या, ही जी जिओलॉजिकल टाइम स्केल आहे ना, ही geological time scale complete information मराठीमध्ये मिळणं थोडंसं डिफिकल्टच आहे, म्हणून पुस्तकाचा तुम्ही वापर करा. पुस्तकामध्ये तुम्हाला मराठीमध्ये स्टँडर्ड बुकचा हा अनुवाद करून दिलेला आहे. ठीक आहे. याच्यानंतर याच्यामध्ये तुम्हाला पॅलिओझोइक इतिहास दिलेला आहे, सेनोझोइक उत्क्रांतीचा इतिहास दिलेला आहे, प्रोटेरोझोइक इतिहास आहे, मेसोझोइक इतिहास आहे आणि नंतर तुम्हाला भारतीय सेनोझोइक रचना दिलेली आहे. ठीक आहे. असं नाही की डायरेक्टली तुम्हाला भारताबद्दलच दिलेलं आहे. तर ही कंप्लीट जिओलॉजिकल टाइम स्केल जी आहे ना, ती इथं कंप्लीट केलेली आहे. तर आपली एक्झाम म्हणजे फर्स्टच अटेम्प्ट असेल हा आन्सर रायटिंगचा, सो इथून क्वेश्चन बनू शकतो. ठीक आहे, ओके. सेकंड टॉपिक आहे इथं भारत भूरूप. इथं भारत भूगर्भ आधी बघितलं, भूगर्भानंतर भूरूप. ठीक आहे. भूरूपामध्ये मेन पार्ट येतो हिमालय आहे, बरोबर. विशाल मैदानी प्रदेश आहे ज्याला आपण गंगेचं मैदान म्हणतो, महासागरीय द्वीप आहे, त्याच्यानंतर द्वीपकल्पीय पठार आहे, किनाऱ्यावरील मैदानी प्रदेश आहे. याच्यावरती खूप सारे क्वेश्चन UPSC ला पण आलेले आहेत आणि आपल्याला पण पुढं येऊ शकतात. ठीक आहे, ओके, क्लिअर. थर्ड इथं टॉपिक आहे भारतातील जलप्रणाली. बघा, या पुस्तकासोबतच ना तुम्ही सिद्धार्थ सरांचं जिओग्राफी थ्रू मॅप्स इंडिया हे जर पुस्तक वापरलं तर जिओग्राफीला आउट ऑफ मार्क्स पडतात, लक्षात घ्या. कारण त्याच्यामध्ये एकही असं ठिकाण नाही की जे मिस झालेलं आहे, सगळं काही तुम्हाला तिथं मॅपच्या थ्रू पुस्तकामध्ये दिलेलं आहे. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर जसं आपण महाराष्ट्रातील जलप्रणाली अभ्यासत होतो कंबाईनसाठी, तसं तुम्हाला भारताची जलप्रणाली अभ्यासायची राज्यसेवेसाठी. याच्यामध्ये हिमालयीन जलप्रणाली आहे, गंगा नदी प्रणाली आहे, द्वीपकल्पीय नदी प्रणाली आहे, त्याच्यानंतर सिंधू प्रणाली आहे, ब्रह्मपुत्रा प्रणाली आहे आणि भारतातील प्रवाह प्रणाली आहे. Okay, clear. इथे तुम्हाला टोटल 6 प्रणाली अभ्यासायच्या आहेत राज्यसेवा, GS paper आणि तुमच्या ऑप्शनसाठी. ओके, ऑप्शनचा सिलेबस वेगळा आहे, ती गोष्ट वेगळी आहे. त्याच्यानंतर आपण अभ्यासतोय भारत हवामान. भारताचं जे हवामान आहे त्या हवामानाचं आपण काय करतो, आपण डायरेक्टली मान्सून मेकॅनिझम अभ्यासतो. पण इथे तुम्हाला भारताचं कंप्लीट हवामान दिलेलं आहे, ज्याच्यामध्ये मान्सून आहे, भारतातील ऋतू, भारतातील हवामानाचे अनुमान असेल, त्रिभारताचं जे वर्गीकरण आहे ना, त्रिभारताच्या वर्गीकरणावरती आयोगाने तुम्हाला पूर्वी पण क्वेश्चन विचारलेले आहे, तुम्ही क्वेश्चन पेपर काढून बघू शकता. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर आहे नैऋत्य मान्सून, थर हे वाळवंट का आहे किंवा हा प्रदेश वाळवंटी का बनला आणि भारतामध्ये जे काही हवामानाचे प्रदेश आहेत ते तुम्हाला इथं दिलेले आहेत. ठीक आहे, म्हणजे टोटल भारताच्या हवामानावरती जर क्वेश्चन आला तर इथून खूप सारे कंटेंट तुम्हाला मिळू शकतं. त्याच्यानंतर आहे वनस्पती जीवन. बघा, भारतामध्ये आता हवामान बघितल्यानंतर या हवामानाला अनुकूल असंच वनस्पती जीवन असणार आहे. तर हिमालयीन वनस्पती जीवन असेल किंवा त्यांचं स्थित्यंतर आहे, वनांची विभागणी असेल, मँग्रोव्ह म्हणजे खारफुटी एक अद्वितीय निसर्ग प्रणाली आहे किंवा शोलावन आहे. आता हे शोलावन ॲडिशनल आहे, बरोबर, आपण कधी वाचलेलं नसतं. भारतातील गवताळ प्रदेश असेल. आता हे दिसताना तुम्हाला सगळं असं वाटतं की मॅडम हे आम्ही आधी बघितले, पण पुस्तकामध्ये जे कंटेंट आहे ना ते कंटेंट तुम्हाला कुठे मिळणार नाही. ही गोष्ट सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, ओके, क्लिअर. नेक्स्ट आपण जाऊया. नेक्स्ट आहे भारतातील मृदा. मृदा टॉपिक खूप महत्त्वाचा आहे, लक्षात घ्या. Zonal soil, azonal soil, even प्रिलिमला पण तुम्हाला त्याच्यावरती क्वेश्चन विचारलेले आहे. ठीक आहे, ओके. भारतातील मृदा बघा, याच्यामध्ये भारतीय मृदेची निर्मिती दिलेली आहे. ठीक आहे, ओके, भारतीय मृदेची निर्मिती. त्याच्यानंतर सातव्या अनुमानानुसार वर्गीकरण आहे, मृदेची धूप होण्याचे प्रकार आहेत, हे चादर धूप वगैरे आपल्याला आधी पण विचारलाय क्वेश्चन. जीवशास्त्रातील उपाययोजना आहेत, इतर पद्धती आहेत, मृदांचं विभागीय वर्गीकरण आहे. त्याच्यानंतर जमिनीची धूप म्हणजे काय, मृदा संधारण असेल, यांत्रिक पद्धती असतील, जमीन क्षारयुक्त आणि अल्कधर्मी होणे वगैरे वगैरे, हा सगळा पार्ट तुमचा याच्यामध्ये कव्हर होतो. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर सातवा टॉपिक आहे पूर. भारतामध्ये काही नद्यांना खूप मोठे मोठे पूर येतात, जीवितहानी होते, वित्तहानी होते, शहराच्या शहर, गावाच्या गावं तिथं उद्ध्वस्त होऊन जातात. तर याच्यामध्ये आपल्याला भारतातील नद्या आणि पूरक्षेत्र अभ्यासायची आहेत, त्याच्यानंतर भौतिक स्थिती अभ्यासायची आहे, पुरामुळे होणारे परिणाम असतील, पुराचं नियंत्रण आणि व्यवस्थापन असेल, हवामान विषयक स्थिती असेल, मानवी घटक आणि मानवी घटकांवरती पडणारा प्रभाव असेल, भारतातील गंभीर पुरांची माहिती आहे, पूर्वसूचना असेल आणि पुराचं नियंत्रण कशा प्रकारे केलं जातं. आणि जर रिसेंटमध्ये कुठं पूर वगैरे येऊन गेला असेल तर असे करंटचे एक्झाम्पल जर तुम्ही तिथं पुट डाऊन केले तर तुम्हाला तिथं खूप चांगले मार्क्स मिळून जातात. ओके, त्याच्यानंतर आठवा टॉपिक आहे भारतातील अवर्षणे. याच्यामध्ये तुम्हाला दुष्काळाची पूर्वपीठिका दिलेली आहे, जलशास्त्रीय दृष्ट्या दुष्काळ असेल, दुष्काळांचा परस्पर संबंध आहे, दुष्काळाचं व्यवस्थापन कसं केलं जातं, त्याच्यानंतर हवामान दृष्ट्या दुष्काळ म्हणजे काय, कृषी दृष्ट्या दुष्काळ म्हणजे काय. जस्ट एक मिनिट थांबा.
तर का कंटिन्यू करूया. कृषीशास्त्रीय दृष्ट्या दुष्काळ असेल, दुष्काळाचा प्रभाव आहे, दुष्काळ उत्तर व्यवस्थापन आहे, हा जो सगळा भाग आहे हा आपण कुठं अभ्यासणार आहोत? भारतातील अवर्षणेमध्ये. ठीक आहे, ओके. नेक्स्ट पार्ट आहे भारत जमिनीची क्षमता. ठीक आहे, जमिनीची क्षमता इथं अभ्यासावी लागते आणि भारतामध्ये जी परिस्थिती आहे ती परिस्थिती आपण इथं अभ्यासणार आहोत. त्याच्यानंतर 10वा टॉपिक आहे भारताचे स्वाभाविक विभाग. ठीक आहे, याच्यामध्ये तुम्हाला प्रास्ताविक तर आपल्याला अँसर रायटिंगसाठी खूप जास्त इम्पॉर्टंट असतं. त्याच्यानंतर हिमालयातील विभाग आहेत, पठारावरील विभाग आहेत, त्याच्यानंतर भारताचे स्वाभाविक विभाग आहेत, त्याच्यानंतर मैदानी क्षेत्रातील विभाग आहेत. तर स्पेसिफिक जर भारताच्या विभागावरती तुम्हाला क्वेश्चन आला तर इथून तुम्हाला प्रस्तावनेपासून सगळं कंटेंट मिळून जातं. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्हाला परिशिष्ट 1 आणि परिशिष्ट 2 याच्यामध्ये दिलेले आहेत आणि पुस्तकामध्ये जे कंटेंट मिळतं ना ते अँसर रायटिंगसाठी खूप जास्त इम्पॉर्टंट आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. तर अशा प्रकारे हे पुस्तक आहे जे की तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती पण मिळेल, ॲमेझॉन फ्लिपकार्टवरती पण मिळेल आणि जर तुम्ही पुण्यामध्ये असाल तर Ksagar Book Houseला तुम्ही भेट देऊन पुस्तक परचेस करू शकता. ठीक आहे, आपले हे सेशन रेकॉर्डेड आहे, तुमचे जर काही सजेशन्स असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता आणि जर पुस्तक मागवताना तुम्हाला काही अडचण येत असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला पब्लिकेशनचा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.